नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
बदलापूर शाळेतील अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याला आज कल्याण कोर्टात आणण्यात आले. एकवीस ऑगस्ट रोजी जेव्हा शिंदेला कोर्टात हजर केले होते, तेव्हा न्यायमूर्ती व्ही ए पत्रावले यांनी त्याला सव्वीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले होते. आज पोलीस कोठडी संपल्यानंतर शिंदेला पुन्हा कोर्टात हजर करण्यात आले, जिथे कोर्टाने त्याला चौदा दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत पाठवले. या खळबळजनक प्रकरणामुळे कल्याण कोर्टाच्या बाहेर आणि आत कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे आणि सर्वत्र तणावाचे वातावरण आहे.
आरोपीला हजर केलं होतं, काय युक्तिवाद झाला आणि काय अ, पुढची कारवाई
आमचं जरा बूम बरोबर लगा आमचं.
अं, कोर्टामध्ये एम सी आर झालेला आहे आरोपीला आणि त्याच्यामध्ये तीन आरोपी त्यांना पाहिजेत.
झाली? चलो.
अं, मुख्याध्यापिका, अ- संस्थेचे अध्यक्ष आणि सेक्रेटरी त्यांना पाहिजे असलेले आरोपी आहेत. त्यांना त्यांनी आरोपी बनवले आणि सेक्शन ऍड केलेले आहे कलम सहा आणि एकवीसनुसार. कलम सहा मागच्या एफ आय मध्ये लावला नव्हता, तो ऍड ऑन केलेला आहे. आमची पण तीच मागणी होती की सेक्शन सिक्स हे लावलं नव्हतं, परंतु ते आता पोक्सो ऍक्टनुसार ते सेक्शन सिक्स लावलेलं आहे.
सेक्शन
पोलीस कोठडी पोलीस
चलो.
सिक्स का एक सेक्शन सिक्स
कोठडीची मागणी मागणी केली होती का तुम्ही?
पोलीस कस्टडी आम्ही मागील मागणी केली होती, परंतु त्यांनी रिपोर्टच पोलिसांनी एमसीआरचा आणलेला होता.
सर, इकडे बघ. सर, सेक्शन सिक्सचा महत्व काय आहे?
नाही, त्यामध्ये पनिशमेंट दिलेली आहे त्यांना वीस वर्ष किंवा जास्तीत जास्त लाईफ इम्प्रिझनमेंट पनिशमेंट आहे.
न्यायालयीन कोठडी किती दिवसाची?
चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.